मी आरजे ऋषी शेलार आणि आपण पाहताय Bharat News Marathi HD. चर्चा तर होणारच मध्ये तुमच्या सगळ्याचं स्वागत. आज आपण आलेलो आहोत तरडगाव मध्ये. पाहूया तरडगावकरांच्या मनात कुठला आमदार आहे. पण त्या आधी सांगतो, या कार्यक्रमाचे प्रस्तुत करता hotel Vitthal Kamat in association with Vaishali caterers and decorators, go powered by Yog Pranvidya centre. आणि हो, जरी दिवाळी झाली असली तरी मोती साबण नक्की यूज करा, कारण मोती साबण देतो HD glowing त्वचा. चला, या ठिकाणी कामगार बसलेत. काय म्हणता मामा, झाली का दिवाळी? दिवाळी झाली का?
हा, झाली ना दिवाळी.
तुमच्या लाडू करायचे अजून दिसतात.
आहेत ना.
खाऊ का?
खाऊ की काय दावा.
बघा, तुमचं मतदान कुणाला सांगा.
हा.
मतदान कुणाला तुमचं?
राम शिंदे.
राम शिंदे साहेबाला. येणार का शिंदे साहेब निवडून येणार का?
हा, येणार आहेत ना.
काय नाव मामा?
अजय बिसे.
आज कुणाला मतदान तुझं?
राम शिंदेला.
राम शिंदेला कशासाठी?
काम केले त्यांनी.
काम केलं का चांगली? माणूस चांगला का राम शिंदे?
चांगला आहे.
इकडे चला बघ. काय नाव आहे मामा?
शिवाजी केसकर.
केसकर पाटील. कुणाला मतदान?
राम शिंदे.
राम शिंदे. राम शिंदे कशासाठी लागतोय?
विकास केला गावचा फुल.
फुल विकास केलाय का? पाणी बिनी आहे का गावाला?
गावाला पाणी फुले, 3 बंधारे भरले, 3 सभा मंडप दिलेत, ही सिमेंट रोड दिले, ते गावात रोड आहे सगळं.
बरं बरं. काय नाव आहे दादा?
रोहित पवारांनी आम्हाला फक्त 2 जाळ्या दिल्या, जाळ्या.
कसल्या जाळ्या?
झाड लावायच्या 2 जाळ्या, त्याच्या पहिले काय दिलं नाही ते गावात.
जाळ्या दिल्यात. मग झाडं लावायची की ठेपशी?
2च झाडं दिली आहेत.
बरं बरं बरं. दादा
500 दिली असती, 1000 लावली असते आम्ही बी. किती त्यांनी दिली असते ना तर 1000 लावली असते, पण 2च दिली आहेत. किती राम शिंदेचं काम इथं फुल आहे एकदम, त्यांच्या फक्त 2 जाळ्या आहेत.
2 जाळ्या गावात.
हा, 2.
बरं बरं. रोहित दादांपर्यंत तुमचा मुद्दा आहे का तो मांडूया.
मांडा ना 100%, काय अडचण आमची मुद्दा मांडाय. इथं सप्ताह होतो गावात, आम्ही त्यांच्याकडे मी स्वतः गेलो रोहित दादा की इथं सभा मंडप द्या म्हणून ह्या गावात. हे काय वगैरे शेजारीच ते बी दाखवला होत्यात या मंडप शेजारी की बुवा पावसाच हे होतं, सप्ताह होतो, तेवढं आम्हाला एक सभा मंडप द्या, देतो म्हणजे अजून दिलं नाही.
दिला नाही. बरं बरं. दादा तुमचं काय नाव?
महादेव शिंदे.
दादाला काय घरचे भाकर तुकडे देतात की नाही, असं हळू बोलत येत?
शिंदे. शिंदे.
राम शिंदेची बावकी काय?
हा.
मग बावकीला मतदान का कोणाला?
बावकीलाच.
बावकी बावकीत भांडण नाही तर काय?
नाही नाही.
नाही, तुमचे बावकी बावकीत भांडण नाही. चला आता इकडे लोक बसले तर त्यांच्या बघा आपण गप्पा मारूयात. काय नाव आहे मामा?
विष्णुदेव मुंडे.
देव मुंडे मामा, कुणाला मतदान?
राम शिंदे साहेब.
राम शिंदे साहेब. बरं बरं बरं. हो दादा, कुणाला मतदान?
राम शिंदेला.
राम शिंदेला. राम शिंदे कशाला म्हणता? शिंदे म्हणा की. राम शिंदेच लागतोय.
राम शिंदे.
राम शिंदे. बरं. काय नाव आहे दादा?
राम शिंदे.
राम शिंदे. कुणाला मतदान?
राम शिंदेला.
राम शिंदेलाच का? बरं बरं. चला आता इकडे इकडे जाऊयात आपण पुन्हा. काय नाव आहे मामा?
भीमराव शेंडकर.
शेंडकर पाटील. कुणाला मतदान?
राम शिंदे.
आणि ही टी शर्ट कुणाचं घातले बाबा?
लिहायचं एकाच आणि खायचं एकाच, हा?
त्याचं काय तो?
बरं बरं, राम शिंदे. हो दादा, तुमचं कुणाला मतदान? राम शिंदे. तुमचं कुणाला मतदान?
राम शिंदे.
राम शिंदे कशासाठी लागतोय?
काय काम केलेत त्यांनी.
काम केलात का? चांगला माणूस दिसतोय राम शिंदे का?
हा, चांगलाच आहे.
हा, गरीब माणूस आहे का?
नाही नाही, आता झालाय बंगला त्याचा.
बंगला झालाय का? बरं बरं. दादा, तुमचं कुणाला मतदान?
राम शिंदे.
राम शिंदे कशासाठी लागतोय?
यांना विचारा.
तुम्ही सांगा की तुम्हाला. बघा, जाऊ दे बा, राम शिंदे. बघ, तुम्हाला कोण पाहिजे?
शरद पवार.
शरद पवार. पवारांचा पठ्ठ्या दिसतोय. कशासाठी पवार साहेबांना मतदान?
मग ते सुधारणा करतील की, त्यांना काय 2-3 वर्ष सापडे करायला कोरोनाच्या काळात, 2.5 वर्ष ह्याच्यातच गेली कोरोना, 3 वर्ष अनुभवाला जातं एवढं तर सहजच करतील ना परत ते काहीतरी.
काम करत्यान का चांगली?
करतील ना, अशा अपेक्षा आहे. मग आता उद्या काय सांगावं.
मग तुमचं मतदान?
मतदान अजून नाही फिक्स ठरवलं.
पण रोहित दादा का राम शिंदे?
रोहित दादा.
रोहित दादा येतन का? दादा निवडून येतन का काय?
येतील ना, त्याला काय आता जनतेच्या मनावर आहे, माझ्या काय हातात आहे एकट्याच्या.
थांबा थांबा, या जुन्या 2-3 खोडांना इच्छुक होत्या. काय नाव आहे बाबा?
महादेव.
जरा बाजूला सारखा दादा तुम्ही. महादेव मामा, तुमचं मतदान कुणाला?
तुम्हाला.
आम्हाला का? मीच राहतो बाबा आता पुढच्या 5 वर्षात उभा.
आम्हाला अनुदान द्या.
हा.
हा, ते कायमचं.
बरं बरं बरं, राहतो मी उभा राहतो, मग मला मत द्या. काय नाव आहे दादा?
हनुमंत केसकर.
केसकर पाटील. कुणाला मतदान?
राम शिंदे.
राम शिंदे. कशासाठी लागतोय राम शिंदे?
आमचं सगळं करतो तो. तुम्हाला एक सांगतो, एक दिवस सभेला ते इथं मठाव.
माईक फोडताना आमचा.
तुम्ही ऐक, फोडीत नाही मी.
हा.
उभा राहिलो, पेरेल होतो मी दारू.
हा.
उभा राहिलो.
हा.
म्हणजे सर बोलू का?
हा.
बोला की म्हणजे.
हा.
माझा मला माझा रस्ता नीट नाही. तिसऱ्या दिवशी चालू केला.
तिसऱ्या दिवशी चालू केला राम शिंदेने रस्ता.
हा.
बघू आता शिंदे साहेब येते का?
100%.
100%.
101%.
या ठिकाणी आपण बघितलं की राम शिंदे निवडून येतील असा या ठिकाणी विश्वास या ठिकाणी या जनतेने व्यक्त केलाय. यासह चर्चा तर होणारच मध्ये इथेच थांबतो.
तरडगावच्या जनतेचं मतदान राम शिंदेलाच आहे.
धन्यवाद.